बघा या प्रभागाने मला खूप चांगलं मताधिक्य दिलंय त्याच्यामध्ये काँग्रेस <laughs> पक्षाचे पदाधिकारी असेल माझे राष्ट्रवादी काँग्रेस पण बॉल पक्षाचे पदाधिकारी असेल यांनी खूप चांगलं काम केलं तिथं शोएब खान सारख्या एका युवकानं विद्यार्थ्यांसाठी फायदेमंद आणि मुफ्त सेवा करण्याची संधी त्यांनी घेतली आणि काय ना काय त्यांना फायदा होईल समाजाला त्याचा कसा फायदा करता येईल त्या उद्देशाने आम्ही वाढदिवस या प्रमाणाने साजरा करतात येथे दहा वर्ष आम्ही संत युवोमाची आमची सामाजिक संघटना आहे येथे दहा वर्ष आम्ही संता युवोमनच्या वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम करत आलोय कोंडव्या शोएब खान यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप प्रभात अध्यक्ष एकोणीस कोंडवा कौसरबाग शोएब खान यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत अधिक विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक वाटप केले वेलकम हॉल कौसरबाग रोड इथं झालेल्या या उपक्रमाला स्थानिक नागरिक विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला विशेष म्हणजे वाढदिवसानिमित्त खर्च न करता तो निधी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजांसाठी वापरण्याच्या निर्णयाचं मान्यवरांनी कौतुक केले कार्यक्रमाला काँग्रेस अध्यक्ष अरविंद शिंदे माजी मंत्री बाळासाहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अध्दक्षा प्रशांत प्रशांत जगताप दिलीप तुपे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते जगताप यांनी शोएब खान यांसारखे कार्यकर्ते समाजकार्यात आघाडीवर असतात त्यांना निवडणुकीत संधी मिळावी असं मत व्यक्त केले तर दिलीप तुपे यांनीही त्यांना पाठिंबा दिला स्वतः शोएब खान म्हणाले विद्यार्थ्यांचं भविष्य घडविण्यासाठी समाजहिताचा उपक्रम हेच खरं समाधान आहे पक्षानं संधी दिल्यास आम्हीही निवडणुकीसाठी सज्ज आहोत त्यांनी विजेच्या समस्यांसह सा इतर सामाजिक प्रश्नांवर भूमिका घेतल्यानं नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिमा निर्माण झाली आहे या उपक्रमाचं आयोजन सिकंदर सय्यद व समता युवा मंच यांच्या वतीनं करण्यात आलंय हमारे हडपसर विधानसभा मतदारसंघ से, आ, से आ, मैं चुनाव लड़ चुका हूँ उसमें इस चुनाव के दरमियान जिन्होंने जिन्होंने मुझे मेरा बहुत बढ़िया काम किया उसमें से मेरे एक साथी कांग्रेस के नेता शोब भाई खान इनका जन्मदिन है सबसे पहले मैं उनको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ आज उन्होंने यहाँ पे एक प्रोग्राम ऑर्गेनाइज़ किया था जिसमें मैं शरीक हुआ हूँ जिसमें छोटे बच्चों के लिए जो स्कूल के बच्चे हैं उनकी ता, अच्छी तालीम के लिए कुछ अच्छी चीज़ें उनसे दी गई वो चीज़ें आज उसका बंटवारा हुआ है उसी के साथ आ, उनको आ, आगे के, उनके किंक करिअर केले शुभकामना और महाविकास आघाडी का इंडिया अलायन्स का एक अच्छा माहोल आगे भी आ, इस की बात सामने या प्रभागाने मला खूप चांगलं मताधिक्य दिलंय त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असेल माझे राष्ट्रवादी काँग्रेस पण शरद चौर्थी पवार पक्षाचे पदाधिकारी असेल यांनी खूप चांगले काम केलं या म्हणजे जुन्या प्रभाग क्रमांक सत्तावीस म्हणजे आताचा प्रभाग क्रमांक नवीन एकोणीस याच्यातल्या शिवसेनेने माझं काम नव्हतं केलं कारण त्यांनी बंडखोर उमेदवार पदांचं काम केलं त्याच्यामुळं या प्रभागातल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो येणाऱ्या काळामध्ये आमची काँग्रेस पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार पक्षाची एक बैठक झाली येणाऱ्या काळात आणखी त्या बैठका होतील योग्य ते परि योग्य ते ने का एकूणच संधी इच्छुकांना देण्याचा आमचा प्रयत्न राहील शेवटी ज्यांनी त्यांनी कारण की इथं मागच्या तीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक होते चौथी जागा खूप कमी मताने गेली होती पण बदलत्या वातावरणामध्ये मित्र पक्षांनाही बरोबर घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे समविचारी पक्षांची मतं गडबड होऊ नयेत याच्याकरता त्यांनाही संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे पण निर्णय हा शहराच्या आणि राज्याच्या स्तरावर मला खात्री योग्य तर चांगला निर्णय नक्की साईनाथ बाबा आणि आमच्या काय राजकीय घडामोड घडत आहे मग साईनाथ बाबांची माझी अशी कुठलीच बैठक नाही त्याचं कारण आहे की ते आमच्या महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि शिवाय सायनाजी आणि मी एकमेकाच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवली त्याच्यामुळं अशा कुठं बैठकांचा विषयच नाहीये हा एक नक्की आहे की शहरात ऑब्जेक्शन जे घेण्याचा प्रकार आहे जे चुकीचे प्रभाग केलेत त्या बाबतीत भाजप सोडून सगळेच राजकीय पक्ष एकत्र बसत आहेत आणि ते फक्त आणि फक्त चुकीची प्रवाह रचना चुकीची मतदार यादी याच्यावर आहे निवडणुका मात्र आम्ही शेवटी एकमेकांच्या विरोधात आम्हाला लढाव्या लागतील आणि जेव्हा आपापला अजेंडा घेऊन चालेल त्याच्यामुळे असे एकत्रित बैठकांचा कुठलाही सिलसिला ना नाही बैठका असेल तर त्या काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरदचंद्रजी पवार पक्षाच्या आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या होतील अजून तरी उद्धव साहेबांची शिवसेना एकत्रित आली म्हणजे आमच्यावर अजून आलेली नाही कारण की पहिल्या बैठका आमच्या काँग्रेसच्या आल्यात येणाऱ्या काळात ते पण येतील पण जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी कालच्या विधानसभेला लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलं असत अशा उमेदवारांना एकत्रित घेऊन पुढे जाण्याचं आमचं प्लॅनिंग आहे काँग्रेस पक्षाचे युवा नेते शोएब खान यांच्या वाढदिवसानिमित्त आज पुस्तक वाटप व स्टेशनरी वाटप चा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता तर त्यांचं मनापासून आम्ही अभिनंदन केलेलं आहे की आजच्या दशकामध्ये जेव्हा युवक आपला वाढदिवस जोरजोरात डीजे लावून इतर गोष्टी वायफळ खर्च करून करतात इथं शोएब खान सारख्या एका युवकानं विद्यार्थ्यांसाठी फायदेमंद आणि मुफ्त सेवा करण्याची संधी त्यांनी घेतली हे खर तर एक चांगला उपक्रम आहे आणि देशातल्या आणि राज्यातल्या सर्व युवकांनी त्यांचं उदाहरण सुद्धा घ्यावं शोएब खान यांनी काँग्रेस पक्षाच मागच्या अनेक वर्षापासून या भागामध्ये काम केलेलं आहे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नक्कीच काँग्रेस पक्ष त्यांना लोकांमध्ये जाण्याची संधी देईल अशी आम्ही प्रार्थना करतो आज आम्ही आमच्या काँग्रेसचे तरुण तडफदार कार्यकर्ते आणि या प्रभागाचे अध्यक्ष सोहेब भाई खान यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही आलेलो होतो त्यांनी चांगला कार्यक्रम लहान मुलांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केलाय त्यांनी पाठीमागे आम्ही त्यांच्यावर होतो एम च्या कार्यालयामध्ये मोर्चा घेऊन गेलो एम च्या अडचणी या भागात खूप प्रमाणात वीज जाणं येण्याचे प्रकार घडत होते त्याच्यावरून त्यांनी आवाज उठवला हो आपल्या रिक्षा चालकांसाठी बांधवांसाठी फिसीच सर्टिफिकेट देण्याचं मोफत देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी हो केलं या भागात चांगल्या पद्धतीने युवकांचं संघटन ते करत असतात नेहमी लोकांच्या सुखदिखात सामील होत असतात असे हे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाचं प्राबल्य असल्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला आम्ही महाविकास आघाडीमध्ये तीन जागा मिळाव्यात या ठिकाणी यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आग्रह धरलेला आहे तरी सुद्धा आमचे पक्ष श्रेष्ठी असतील जो निर्णय घेतील त्या निर्णयातनं या भागातल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही या भागात चांगल्या पद्धतीने करणार आहोत असंच या भागातील काँग्रेस पक्षाच्या बरोबर तुम्ही आम्ही सगळेजण राहू आणि यातून जनतेच काम विकासाचं काम चांगल्या पद्धतीने कसं होईल यासाठी लक्ष देऊन तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी काम करू आणि आमच्या या शोएबला मनात असलेल्या शुभेच्छा मनात ला अपेक्षा त्यांनी या ठिकाणी या भागाच महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करावं अशा शुभेच्छा या ठिकाणी मी त्यांना या निमित्ताने देतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र आज जे आपला वाढदिवस आपण साकार केलाय आणि त्या त्यानिमित्ताने जे पुस्तकांचं वाटप किंवा साहित्य वाटप केलंय विद्यार्थ्यांसाठी नेमकं का हे वाटपामागे काय कारण आहे या वाटपा मागे कारण माझ असा विचार आहे की आपण सगळे वाढदिवस आपला साजरा करतात आपल्याला आपला वाढदिवस आगा वेगळा साजरा करायचा होता जे आता आम्ही आज साहित्य वाटप केलं हे आपल्या भविष्य घडणारे मुलं हे आपले जे मुलं आहेत ते आपले देश घडवणार आहेत माझा विचार असा होता की आपण जे दुसरा काय उपक्रम करणारे त्याचे पैसे जे खराब उधळपट्टी होणारे पैशांची ते उधळपट्टी न करता आपल्याला ते कसं समाज उपक्रमी होईल म्हणून हा आम्ही राबवला साहित्य साहित्य वाटप आणि नोटबुकचा वाटप, वाटप केला ज्या निमित्ताने पोरांना काहीतरी मदत होईल आणि काही ना काय त्यांना फायदा होईल समाजाला त्याचा कसा फायदा करता येईल त्या उद्देशाने आम्ही हा वाढदिवस ठीक आहे तर आता आगामी निवडणूक पुणे महानगरपालिकेची लागतीय तर आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत व आपल्या प्रभागातील नागरिकांच्या मार्फत आपल्या नावाची चर्चा आहे तर या गोष्टी आपण कसं पाहताय आणि उमेदवारी लढणार आहेत का तयारी आहेत का तुम्हाला सांगतो उमेदवारीचा काय मी एक खासा कार्यकर्ता आहे जे पक्ष आदेश देईल मी तयारी पक्षाने सांगितलं की आपल्याला उमेदवारी लढायची तर लगेच लढू आणि उमेदवारी नाही मला ह्याच्यामध्ये नगरसेवक पद झालं काय उमेदवारी मध्ये रस नाही मी एक सामाजिक काम कसं करता येईल आपल्या प्रभागामध्ये कसं बदल घडवता येईल पद असो नसो मला समाज मध्ये काहीतरी बदल घडवायचा आहे आपल्या मार्फत काहीतरी लोकांचं काम झालं पाहिजे म्हणून मी त्या विचाराचं आहे लढाईचा ना लढायचा पक्षाने ठरवायचं मी माझं काम करणार मी या दयचा कार्यकर्ता गेली दहा वर्ष आम्ही समता युवाच आमची सामाजिक संघटना आहे गेली दहा वर्ष आम्ही समता युवाच्या वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम करत आलोय त्याचं जा आयोजन आमचे सिकंदरबा असतील मुस्लिमबाई असतील आमचे आजिमबा असतील सगळे माझ्या मित्र परिवारांनी केलं होतं हा कार्यक्रम राबवण्यामध्ये माझ्या कार्यकर्त्यांचा समता युवामानचा खूप मोठा वाटा होता मी त्यांचा मनापासून धन्यवाद